खिडकीतून पाहिलेलं आकाश. माझ्या घरातल्या खिडकीला काही विशेष नसावं. सगळ्याच खिडक्या सारख्या वाटतात. पण माझ्यासाठी ती एक दरवाजा आहे, जिथून मी बाहेर नाही, आत पाहते. कधी सकाळी आकाश हलकंसं निळसर असतं, कधी सायंकाळी भगव्या छटेच्या मागे झाडं लपतात. एकदा मी असंच बघत होते आणि वाटलं, आकाश सतत तेच असतं का, की आपणच बदलत जातो आणि आकाशाची ओळखही नवीन होते? त्या दिवशी मला एक गोष्ट जाणवली. माणसाच्या मनातही एक खिडकी असते, जी उघडली की आपण जग बघतो आणि बंद झाली की आपण स्वतःला विसरतो. माझी खिडकी अजून उघडी आहे. त्यातून मी दररोज थोडं थोडं स्वतःला परत शोधते.